दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्हा police दलाच्या वतीने रन फॉर पांझरा या मोहिमेअंतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यंदा दुसऱ्यांदा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून 13,000हून अधिक धुळेकर या स्पर्धेत सहभागी झाले होते. शहरातील police मुख्यालयाच्या मैदानावर रन फॉर पांझरा या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला अभिनेत्री संस्कृती बालगुडे तसेच 2 वेळा महाराष्ट्र केसरी असलेले विजय चौधरी, त्याचबरोबर कविता राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी धुळेकरांनी ढोल ताशांच्या तालावर ठेका धरत या मॅरेथॉन स्पर्धेचा आनंद घेतलाय. यावेळी मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त
नमस्कार, मी संस्कृती बालगुडे. मी फिट धुळे हिट धुळे या मॅरेथॉनच्या इथे आहे आणि हा सीझन 2 आहे. मी असं ऐकलं होतं की मागच्या वर्षी 25,000पेक्षा जास्त एंट्रीज होत्या आणि मला कळतंय का, कारण का आत्ता 5:30ला सकाळी लोकांचा जो उत्साह आहे तो खूपच कौतुकास्पद आहे, कारण का मी स्वतः कधी मॅरेथॉनला पळालेले नाही आहे इतक्या सकाळी उठून. तर त्यामुळे ज्यांनी हा उपक्रम राबवला आहे त्यांचंही खूप कौतुक, कारण का जशी त्यांची टॅगलाईन होती की आपण आपल्या आरोग्यासाठी धावूयात, तर मला असं वाटतं याच्यापेक्षा जास्त चांगली गोष्ट होऊ शकत नाही. आणि लोकांचा उत्साह बघता किंवा ज्या संख्येने आत्ता लोक इथे बाहेर आलेत आणि ज्या संख्येने ते पळत होते ते बघून मला खरंच खूप बरं वाटलं.
देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी खेलेगा इंडिया तो जीतेगा इंडिया अशा प्रकारचं एक स्लोगन दिलं होतं. मागच्या एशियाड गेममध्ये 100च्या वर पदक आपण जिंकलो आहे आणि म्हणून देशामध्ये क्रीडा संदर्भात, आरोग्य संदर्भात एक जागृतीचं वातावरण आहे. आपण पाहिलं की दिल्ली, मुंबई इथे मॅरेथॉन स्पर्धा होत असते, पण धुळ्यामध्ये सुद्धा सलग दुसऱ्यांदा मॅरेथॉन स्पर्धा झाली. पूर्ण देशभरातनं आयकन याच्यामध्ये आले आणि किमान 15 ते 20 हजार लोकांनी याच्यामध्ये सहभागी झालेत. police विभागाच्या माध्यमातून ही मॅरेथॉन स्पर्धा ठेवण्यात आली.
दरम्यान 21 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर या 3 विभागात या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून लहान मुलांसह तरुण मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्याचं दिसून आलंय. नागिंद मोरे, दक्ष News, धुळे.